नमस्कार मित्रांनो, मी आशोक डोंगरे. तुम्हा सर्वांना शुभ सकाळ. आज आहे महाशिवरात्र. सर्व प्रेक्षकांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता हा फड संपलाय, शेवटला एकाच खेपाच राहिलं होतं. म्हणून चुलत भावाच्या ट्रॅक्टरवर मी चालू आहे. दोन ट्रॅक्टर म्हणलं कशाला आणायचे. तुम्ही एकादशी धरल्या का नाही? आताच मी पण फराळ करून आलोय शाबू. आता करतोच भराय चालू. भरा रे पटा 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 भरा. लक्ष्मण उचल. मित्रांनो, दोन दिवस व्हिडिओ आला नाही, त्याचं एक कारण होतं. आपण एक नातं तोडण्याच्या प्रयत्नात होतो. चांगल्या माणसासोबत नातं जोडल्यापेक्षा जास्त वाईट माणसासोबतचं नातं तोडल्यात का आनंद ह्या जगात दुसऱ्या कधीच होत नाही. तर मी नातं तोडण्याच्या तयारीत होतो आणि ते नातं काल आपण तोडून टाकलं. त्याच्यामुळं दोन दिवस व्हिडिओ टाकता बी आला नाही आणि काहीच नाही. इथून पुढं माझा मी रोजचा व्हिडिओ तुम्हाला टाकत जाईन. पण खरा आजपासून माझा महाशिवरात्रीपासून आनंद वाढलाय. हा डायलॉग नाही मित्रांनो, वाईट माणसासोबत नातं तोडल्यात का आनंद चांगल्या माणसासोबत नातं जोडल्यात सुद्धा होत नाही बरं. चला भेटूया उद्या, तोपर्यंत नमस्कार.